शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले लाडके उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्यातील शेतकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले, आदरणीय तळपडे साहेब, आदरणीय अमित दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आमचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, या ठिकाणी खूप सुंदर अशी भाषणं सर्व मान्यवर वक्त्यांची होत आहेत. आपल्याला ज्यांचं ऐकायचंय ते महाराष्ट्राचे राज्याचे नेते आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. म्हणून आपण सर्वजण आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा अंतिम दिवस आहे. ही आपली सर्वांची सांगता सभा आहे आणि म्हणून या सभेमध्ये विशेषतः आदिवासी भागातून उपस्थित असलेल्या सर्व लोकांशी आपली मतं मन मोकळी करून उद्याच्या काळामध्ये देशामध्ये काय चाललं आहे किंवा महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे याबाबत आपण सर्वजण आपली भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. मित्र, आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हे आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहेत. या तालुक्याच्या मातीत त्यांचा जन्म झाला आणि तुमच्या आमच्याबरोबर आयुष्य काढत स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या कष्टावर या माणसाने आपल्या स्वतःचं जीवन फुलवलेलं आहे. एका सामान्य कुटुंबातला माणूस नोकरीत जातो, त्यानंतर देशाच्या पार्लमेंटमध्ये जातो आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघा संघासाठी देशाच्या पार्लमेंटमध्ये सर्वाधिक प्रश्न विचारणारा खासदार म्हणून त्यांचा गौरव झाला, ते आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय वाकचौरे साहेब होते. हा त्यांचा इतिहास आहे. संसदेची पानं उचकून बघा, देशाच्या संसदेमध्ये सर्वात जास्त विधेयक जर कुणी मांडले असतील तर ते आदरणीय वाकचौरे साहेब. देशाच्या संसदेमध्ये सर्वात जास्त उपसूचना कुणी जर मांडल्या असतील तर ते आदरणीय वाकचौरे साहेब. देशाच्या संसदेमध्ये सर्वात जास्त सातशे अठ्याहत्तर प्रश्न तुम्ही कुणी विचारले असतील तर ते आदरणीय वाकचौरे साहेब. निवडणूक लोकसभेची आहे, निवडणूक लोकसभेची आहे आणि म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व चर्चा अनेक वक्ते या ठिकाणी करतायत. आपण सर्वजण मनापासून ती भाषणं ऐकतात, याचा आनंद आम्हा सर्व मंडळींना आहे. कोण होते खासदार मागचे दहा वर्ष?
मागच्या दहा वर्षे ज्यांना आपण संधी दिली ते सदाशिवराव लोखंडे, कुणी पाहिलंय का त्यांना? शिव-, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी त्यांना सतरा दिवसात खासदार केलं. काय कमी केलं होतं? सतरा दिवसात एक कर्जतवरून आलेले महाशय सतरा दिवसात देशाच्या संसदेत पाठवले. पहिल्या पाच वर्षात यांनी यांना काहीच करता आलं नाही. आम्हाला वाटलं पहिले पाच वर्ष शिकण्यात जातील, आम्हाला वाटलं, वाटलं पहिले पाच वर्ष देशाचं राजकारण समजण्यात जातील. पहिले पाच वर्ष फेल गेले. आम्ही कार्यकर्त्यांनी समजून घेतलं. या व्यासपीठावरची अनेक मंडळी त्यावेळेस त्यांच्याबरोबर नव्हती. मला नम्रपणे सांगायचंय, डॉक्टर साहेब, आमची निवडणूक वाकचौरे साहेब जेव्हा पहिल्यांदा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले तेव्हाही भारतीय जनता पार्टीवर आमची युती होती. लोखंडे साहेब दहा वर्षे खासदार झाले तेव्हा सुद्धा आमची युती भारतीय जनता पार्टीवर होती. पंधरा वर्ष या मतदारसंघाचे प्रतिनिधी आम्ही सर्वजण झालो, ते सगळे भारतीय जनता पार्टीवर होतो. हे का सांगायचंय मला, दोन हजार चौदा साली या देशामध्ये मनमोहन सिंगाचं सरकार होतं. आदरणीय मनमोहनजी देशाचा कारभार करत होते. आम्हा सगळ्यांना वाटत होतं की नाही, मनमोहनजी कारभार करण्यामध्ये अकार्यक्षम आहेत, त्यांच्यामध्ये क्षमता नाही. आम्हाला वाटलं या देशामध्ये परिवर्तन करू, नरेंद्र मोदींसारखा नवा माणूस या देशामध्ये विकासाची जादू आणेल, विकासाची कांडी फिरवेल आणि सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी प्रकाशमान जीवन, जीवन त्या ठिकाणी करेल. आमच्या अपेक्षा फोल ठरल्या. ज्या नरेंद्र मोदींना आम्ही भरघोस मताने निवडून दिलं, नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आदरणीय सदाशिवराव लोखंडे यांना त्या ठिकाणी संसदेत पाठवलं. ते सदाशिवराव लोखंडे पुन्हा लोकांमध्ये दिसले नाहीत. जी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आम्ही दिली होती ती जबाबदारी पार पाडण्यामध्ये अपयशी ठरले. मला माझ्या लहानपणापासूनच्या जीवनामध्ये चार सदाशिवराव मी पाहण्यामध्ये मला ऐकण्यामध्ये मिळाले. मी आदरणीय भाऊंना विचारलं, भाऊ, पानिपतच्या युद्धामध्ये एक सदाशिवराव थोरले बाजीराव पेशव्यांबरोबर पुण्यावरून निघाले आणि दिल्लीपर्यंत चालले होते. पानिपतच्या युद्धामध्ये सदाशिवरावांवर मोठी मराठ्यांची लढाईची जबाबदारी होती, दिल्ली काबीज करायची होती, म्हणून सदाशिवराव निघाले आणि पानिपतच्या युद्धामध्ये सदाशिवराव गायब झाले. पानिपतच्या युद्धामध्ये सदाशिवराव गायब झाले. आम्ही म्हटलं सदाशिवराव सापडले नाहीत, धारातीर्थी पडले असतील, कुठेतरी गायब झाले असतील किंवा मुघलांनी त्यांना कैद केलं असेल. आजपर्यंत इतिहासामध्ये सदाशिवराव कुठे सापडल्याचं आम्हाला ऐकूयात नाही. मधल्या काळात आम्हाला चित्रपटसृष्टीच्या निमित्ताने सदाशिव अमरापूर अमरापूरकर पाहायला मिळाले. स्वतःच्या फिल्म करिअरमध्ये त्यांनी स्वतःचं नाव निर्माण केलं आणि चित्रपटसृष्टीच्या निमित्ताने सदाशिव अमरापूर पा-, पाहायला मिळाले. तो काळ गेला. नंतर डॉक्टर अजित नवले यांच्या साथीनं दुसरे आम्हाला गोरगरिबांच्या जीवनामध्ये आनंद फुलवणारे आमचे सदाशिव साबळे आम्हाला पाहायला मिळाले. हे तीन, तीन प्रकारचे तीन सदाशिवराव आमच्या आयुष्यात आम्ही जवळून पाहिले. पण पानिपतच्या युद्धामध्ये या देशाच्या तख्तावर मराठा महाराष्ट्रशाहीचा झेंडा फडकावणारे आमचे सदाशिवराव अजूनही सापडले नाहीत. पण दहा वर्षे ज्यांना आम्ही संसदेत पाठवले ते सदाशिवराव संसदेत आहेत की जनतेत आहेत अजून आम्हाला कळत नाहीत. हा प्रश्न आहे. निमित्तानं काय कमी केलं होतं तुम्हाला? उद्धव साहेब ठाकरे असतील किंवा आमचे सगळे पक्षप्रमुख असतील, या शिवसैनिकांनी तुम्हाला भरघोस मताने निवडून दिलं. या मतदारसंघाचे प्रश्न तुम्हाला माहीत होते का? या मतदारसंघातल्या जनतेच्या अपेक्षा काय आहेत हे तुम्हाला माहीत आहेत का? तुम्ही दहा वर्षे सपशेल त्या ठिकाणी माघार झाले आहेत, तुमचं कामकाज त्या ठिकाणी अपयशी झालेलं आहेत. एकनाथ शिंदे बरोबर उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार पाडलं, गद्दारीने या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं सरकार पाडलं. महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. कोरोनाच्या अत्यंत भयंकर काळामध्ये ज्या उद्धवसाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्रातील जनतेला सांभाळलं त्या प्रामाणिक माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्ही सर्वजण आदिवासी भागातून आलात, आदिवासी भागातल्या सुद्धा अनेक लोकांना उभं करण्याचं काम आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. एका प्रामाणिक माणसाचं सरकार पाडलं आणि म्हणून अडीच वर्ष ज्या माणसाने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र उभा करण्याचं काम केलं त्या माणसाला तुम्ही सत्तेपासून पायउतार करतायत. या ठिकाणी दुसरी एक चर्चा आहे, काही लोक विकासाच्या नावाखाली आज आपल्या बरोबरचा विचार सोडून दुसऱ्या विचारामध्ये गेलेत. मला त्याही मित्रांना सांगायचंय, बाबांनो, विकासाच्या नावाखाली तुम्ही हा विचार सोडला आणि दुसऱ्या विचाराबरोबर गेले, पण मागच्या अडीच वर्षामध्ये उद्धव साहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राज्याच्या मंत्रिमंडळातून हजारो कोटी रुपये तुम्ही या तालुक्यात आणले, त्याचं श्रेय तुम्ही उद्धव ठाकरेंना देणार आहात की नाही? त्याचं श्रेय कुणाला देणार? अजितदादांच्या नावाखाली तुम्ही विकासाच्या नावाखाली बाजूला गेल्यात, पण या तालुक्याचा विकास पळसुंद्या मार्गे ओतूरच्या बनकर फाट्यावर जाऊन कधीच उभा आहे. या तालुक्यातला विकास घोटीवरून उतरून भंडारदऱ्या उतरून घोटीच्या मार्केटमध्ये उभा आहे. या तालुक्याचा विकास एकदाऱ्या मार्गे शिंदडच्या एम I D C मध्ये उभा आहे. हे सगळे विकास तुम्हाला दिसत नव्हते का? आज विकासाच्या गप्पा मारतायत. या तालुक्यामध्ये धूळ फेकाचं राजकारण चाललंय. महाविकास आघाडीच्या या मंचावर बोलताना मला विशेष आनंद होतोय. ही वज्रमूठ अशी ठेवावी लागेल. या तालुक्यामध्ये काही जातीवादाचं राजकारण काही लोक करू पाहत आहेत. हो, जरूर एक विशिष्ट समाजाला पुढे करायचं, जातीवादाचं राजकारण करायचं आणि समाजा समाजामध्ये भेद निर्माण करायचे, अशा प्रकारची भूमिका काही लोक घेत आहेत. या देशामध्ये हिंदू मुस्लिमांच्या नावावर मतं मागली जातात. असा कोणता पंतप्रधान आहे, असा कोणता सत्ताधीश आहे की या देशातल्या जाती धर्माला बाजूला काढून स्वतःची जात पुढे नेण्यासाठी पुढे जाईल? कदापि शक्य होणार नाही. हे कदापि कोणाला जमणार सुद्धा नाही. असा जर प्रयत्न केला तर या देशाचे छत्तीस तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संविधान वाचवताना, एका बाजूला संविधान वाचवताना ही सगळी मंडळी जीवाचं रान करतायत.
संविधान कशासाठी हवंय, कशासाठी संविधानाचा हट्ट आहे? अमितदादांनी संविधान बचाव रॅली काढली, आम्हा सगळ्यांना विशेष आनंद झाला की कोणीतरी एक जण संविधानाचा विषय हातात घेतोय. होय, या संविधानामुळं या देशातील दीनदलित असतील, आदिवासी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, सगळ्यांना जगण्याचा अधिकार दिला आणि तो ढाचा तुम्ही बदलावतायत. अदानी अंबानीला मणिपूरच्या जमिनी विकण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही कत्तली करतायत. हजारो आदिवासी लोक त्या ठिकाणी बेघर केलेत, त्याचा हिशोब घ्यावा लागेल ना, त्याचा हिशोब घ्यावा लागेल. परिवर्तनाच्या नावाखाली जे लोक आज विकासाच्या नावाखाली आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये धुळफेक करतायत. एका पक्षाचा स्वतंत्र मेळावा, हा म्हणतो मी त्याच्या व्यासपीठावर जाणार नाही, तो म्हणतो मी त्याच्या सभेला जाणार नाही, मी अमक्यामुळे या व्यासपीठावर आले. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचा मेळावा, लोकसभेला तिरकामठा आणि विधानसभेला कमळ. अरे बाबांनो, अजून जागा वाटप व्हायचंय, महायुतीचं तिकीट कोणाला जाईल हे सांगता येणार नाही. तुमच्यातल्या ह्या लढाया बंद करा, आमच्यासारखी वज्रबूट करून दाखवा, मग तुम्हाला एकास एक झाल्याशिवाय आम्ही सुद्धा आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या सर्वांवर जबाबदारी आहे. ही जी धूळफेक करणारी मंडळी akole तालुक्यामध्ये फिरतायत यांचा हिशोब करण्याची गरज आहे. जे सरकार उद्धव साहेबांचं पाडलं त्या सरकारचा हिशोब करण्याची गरज आहे. जी गद्दारी पन्नास खोके घेऊन या लोकांनी आपल्याशी केली त्याचा हिशोब घेण्याची गरज आहे. या सगळ्या गोष्टींचा हिशोब आपल्याला करावा लागेल. भाऊ आदिवासी भागामध्ये फिरत होतो, डॉक्टर साहेब तुम्ही तर कायम आदिवासी भागामध्ये फिरतात, तळपाडे साहेबांना आम्ही, अमित दादांना आम्ही सगळे आदिवासी भागामध्ये फिरलो, असं एक गाव सुद्धा त्या ठिकाणी शिल्लक ठेवलं नाही. आजही आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी प्यायला पाणी नाहीये, त्या ठिकाणच्या जनावरांना चारा नाहीये. ही जबाबदारी कुणाची? जे सत्तेत होते या तालुक्याच्या, राज्याच्या मंत्रिमंडळात होते, राज्याची प्रमुख पदं होती, हे सगळं असताना सुद्धा स्वतःच्या आदिवासी नेत्यांना, स्वतःच्या आदिवासी भावांना न्याय देण्यासाठी तुम्ही कमी पडलात. आणि आज सांगताय मोदींमुळे सगळं शक्य होईल, मोदींसाठी मतदान करायचंय. अरे जे मोदी, जे Amit Shah S C S T ओबीसीचं आरक्षण संपवायला निघालेत, तुम्हाला उद्ध्वस्त करायला निघालेत, त्यांच्या बाजूने जाताय. आदिवासी जनता दुधखुळी नाही, आदिवासी समाजाचे तरुण हुशार झालेले आहेत. बिरसा ब्रिगेडचे अनेक सहकारी या ठिकाणी आहेत, स्वतःच्या अस्तित्वाची भाषा करतायत, स्वतःच्या मुलांच्या शिक्षणाची भाषा करतायत, स्वतःच्या तरुणांच्या रोजगाराची भाषा करतायत. अशा प्रकारची जागृती या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सगळ्यांनाही नम्र विनंती आहे, रात्र वैर्याची आहे, एका बाजूला आसुरी सत्ता आहे, एका बाजूला भरमसाठ पैसा आहे, एका बाजूला दडपशाहीचं राजकारण आहे. ही सगळी दडपशाही मोडावी लागेल. आणि जसं एकोणीसला तुम्ही परिवर्तन केलं, एकोणीसच्या परिवर्तनाच्या लाटेत आम्ही नव्हतो, एकोणीसच्या परिवर्तनाच्या लाटेत आम्ही नव्हतो, तुम्ही सर्वजण होतात. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, या डायसवरून पुन्हा एकदा या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानाचा विचार, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार, महाराष्ट्राच्या अस्मितेचा विचार या सगळ्या मंडळींना दाखवून द्यावा लागेल. ज्यांचा आपल्यावर कायम डोळा आहे, या सगळ्या मंडळींचा आपल्यावर कायम डोळा आहे, महाराष्ट्र तोडण्यासाठी डोळा आहे. आम्ही दादा या सगळ्या गोष्टींचा हिशोब आपल्याला करावा लागेल. ही जाणीवपूर्वक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची निवडणूक आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या निवडणुकीच्या निमित्तानं या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आपले लाडके उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना भरघोस मताने विजय करा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.